छत्रपती शिवाजी महाराज की नामदार छगन भुजबळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पर्व नामदार छगन भुजबळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच पर्व.
कोपरगावात ओबीसी समाजाचा मोर्चा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी मागणी, तहसीलदारांना निवेदन. कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी ओबीसी समाजाच्या वतीने शासनाने नुकतेच मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देण्याचे जाहीर केले असल्याने आता याचे पडसाद प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पडण्यास सुरुवात झाली आहे. कोपरगावमध्ये देखील गुरुवारी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातून फिरून शेवटी तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी शेवटी छोटी खानी सभा यावेळी संपन्न झाली. यावेळी अनेक वक्त्यांनी मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देऊ नये अशी मागणी केली व आम्ही आता शांततेच्या मार्गीने आलो आहोत, मात्र सरकारने आमच्या मागण्यांचा विचार न केल्यास यापुढे आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
अठरा पगड जाती म्हणजे ओबीसी समाज, ओबीसी सगळे आपण एकत्र आलेलो आहे. कारण काय आहे त्याच्या मागं, तर या ठिकाणी ओबीसीला ज्या राखीव जागा आहेत, आतापर्यंत मंडल आयोग लागू झाला त्याच्यामध्ये सतरा टक्के सतरा टक्के आपल्याला या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे. जर जनगणना केली तर ओबीसीची संख्या बासष्ट टक्के भरावेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. बासष्ट टक्के फक्त आपण सतरा टक्के या ठिकाणी आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. आणि या सतरा टक्के आरक्षणामध्ये जे जरांगे आहेत ते म्हणतात का आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या. आमचं म्हणणं आहे, छगन भुजबळ साहेबांचं म्हणणं आहे, सगळ्या ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे, तुम्ही आरक्षण घ्या पण आमच्यात घेऊ नका, आमच्यात वाटेकरी होऊ नका. कारण आमचे सतरा टक्के हे सतरा टक्के आमचं ओबीसी तुम्हाला पाहिजे ना जास्त, मग तुम्ही सेपरेट घ्या, तुम्हाला स्वतंत्र घ्या आरक्षण, तुम्ही स्वतंत्र आरक्षण घ्या, तुम्ही आमच्यात कशाला वाटेकरी होता? अहो आतापर्यंत या अठरा पगड जाती हा ओबीसी समाज हा तुमच्या बरोबर राहिला, तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला. आज मराठा समाज मराठामध्ये राज्य करताय तो मराठा समाज राज्य करतो आणि त्या राज्य करताना त्याच्या मागे हा ओबीसी समाज खंबीरपणे उभा राहिला. आणि तुम्ही आमच्या पाठीत पोटात आता लोक पाठीत खंजीर खुपसता, तुम्ही आमच्या पोटात खुपसू राहिले हो. हा? तुमचे तुम्ही आमचं पोट पाडू राहिले, तुम्ही आम्हाला उपाशी ठेवू राहिले, तुम्ही आमच्यात या ठिकाणी हक्क सांगू राहिले. अजिबात नाही, ओबीसी नाही, तुम्ही म्हणतो ओबीसी आणि त्यात सगळे सोयरे झाला. अहो काय इतका अन्याय, असा अन्याय करू नका. आणि आपले मुख्यमंत्री हे सुद्धा त्यांना म्हणतात का आम्ही अधिसूचना काढू, ही आम्हाला मान्य नाही. आमचं म्हणणं आहे तुम्हाला घ्या आरक्षण, तुम्हाला आरक्षण घ्या, पण तुमचं स्वतंत्र घ्या, आमच्या ओबीसीवर घाला घालू नका. आज तुम्ही ओबीसीवर घातला, उद्या तुम्ही आमचे दलित वर्ग आहे, एस टी आहे, एस सी आहे, यांच्यावर दलितावर सुद्धा त्यांच्या राखीवर तुम्ही घाला घाला. कारण तुम्ही एवढी ताकद दाखवू राहिले, एवढा तुम्ही हे करू राहिले, दबाव वाढू राहिले, तर या ठिकाणी आज गरीब आमचा ओबीसी समाज, दलित समाज सगळे आज घाबरलेले, सगळे दचकून आहे. आज तिथं फार लोक आले असते, आतापर्यंत ओबीसी समाज इतका बासष्ट टक्के असताना उठाव केला असता, पण सगळे काय आहे तुमचा मान ठेवू राहिले. तुम्ही आमचे मोठे भाऊ आहे म्हणून आम्ही तुम्हाला मानतो, पण तुम्ही मोठ्या भावासारखेच राहा. लहान भावाला चिडवायला लावू नका. लहान भाऊ जर चिडला मग ऐकणार नाही, हे लक्षात ठेवा. आमच्या ओबीसीवर अन्याय करू नका आणि आमच्या ओबीसीचा हक्क कुणीही हिसकावून घेऊ नये, हीच आमची तुम्हाला विनंती.
म्हणणं एक आहे, एक विचार आहे. या सतरा टक्क्याच्या आरक्षणामध्ये जवळजवळ साडेतीनशे ते पावणे चारशे या ठिकाणी समाज या ठिकाणी समाविष्ट आहेत. या साडेतीनशे चारशे समाजाचं सर्व या ठिकाणी मुलं असतील, अनेक या ठिकाणी या आरक्षणापासून समाज वंचित आहे आणि असे असताना सुद्धा या ठिकाणी सरकार आपल्या ओबीसी समाजाच्या या ठिकाणी दिशाभूल करत आहे. त्या ठिकाणी या सरकारला आमची विनंती राहील, तुम्ही निश्चितपणाने त्यांना सतरा काय पन्नास टक्के आरक्षण द्या, परंतु आमचा जो सतरा टक्के मंडळ आयोगानं हक्कानं सगळ्या नीती नियमाला धरून या ठिकाणी आम्हाला जे सतरा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या सतरा टक्के आरक्षण आमचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी धक्का लागता कामा नये.
की आपल्याला जे मंडल आयोगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाला नख लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. लोक किती आले याच्यापेक्षा मनातून किती आले हे फार गरजेचं आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आजच्या या आमच्या मोर्चाच्या निमित्ताने एवढं सांगू शकतो, साहेब लोकसंख्येचा विचार केला तर आम्ही बासष्ट टक्के आहोत, परंतु आम्हाला आरक्षण फक्त सत्तावीस टक्के, परंतु सतरा टक्के आरक्षण. पण माझं म्हणणं असं आहे साहेब, या गोष्टीचा विचार न करता कैक वर्षापासून आमच्या समाजावर सातत्याने अन्याय होतोय. गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन या महाराष्ट्रात चाललंय आणि मोठ्या मनानं ओबीसी बांधवांनी या आरक्षणाला, त्या मोर्चाला त्यांना पाठिंबा दिला. परंतु जसं जसं आरक्षणा संदर्भात मोर्चे सुरू झाले, रंग वेगळे वेगळे दिसायला लागले. माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा भाऊबंधू आपण काही वर्षापासून करत आलेलो आहोत, परंतु आमच्या ताटात तुम्ही लक्ष घालण्याचं काम नाही. तुम्हाला काय आरक्षण पाहिजे, कसं पाहिजे हा तुमचा विषय. तुमच्या आरक्षणाला आमचा अजिबात कुठल्या प्रकारचा धोका नाही किंवा कुठल्या प्रकारचा विरोध नाही, परंतु आमच्यावर यायचे काही कारण नाही.
पहिल्या दिवसापासून आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आमचे नेते पहिल्या दिवसापासून सांगतायत आरक्षण द्या, परंतु आमच्यात वाटेकरू होऊ नका आणि सामाजिक न्याय या विषयावर आपण सर्वजण एकत्र आहोत. परंतु जर कधी आरक्षणाच्या बाबतीत आमच्या जर पुढच्या पिढीला जर त्रास होणार असेल तर आम्ही गप्प बसणारे नाही.
त्याचेच आम्ही सगळे मावळे आज इथे साहेब आपल्याकडे आपल्याला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे की ज्यावेळेस आरक्षण मराठा आरक्षणाचा विषय निघाला तेव्हा तो विदर्भ मराठवाड्यापुरता होता, तिथलेच फक्त कुणबी करा असं चाललेलं होतं. तिथून नंतर संपूर्ण ते निघाल्यानंतर मग त्याच्यानंतर तो वाढत वाढत जाऊन संपूर्ण महाराष्ट्रातले कुणबी करा झाली. आणि आता तर असा तऱ्हेचा मागणी आली आणि आधी अधिसूचना आली की सगळे सोयऱ्यांना सुद्धा तुम्ही कुणबी करा. अशा ह्याच्यामध्ये सर्वांना माहिती आहे, सगळ्यांना कळालेलं आहे की मंडल आयोगाप्रमाणे सत्तावीस टक्के असलेलं ओबीसीचं आरक्षण सतरा टक्क्यावर आलं आणि सतरा टक्क्यातलं मध्यंतरीच्या काळात फडणवीस मुख्यमंत्री असताना फडणवीस साहेब त्यावेळेस त्या मराठ्याचं आरक्षणासाठी जे काही समिती नेमली नारायण राणे यांची, त्यांनी सोळा टक्के मराठ्यांना आणि पाच टक्के मुस्लिमांना दिलं होतं. ती कोर्टात पुढे टिकली नाही, हा भाग वेगळा. पण जर त्या सतरातले सोळा जर हे घेऊन गेले तर तुम्ही एक टक्क्यामध्ये करणार काय, सतरांचे उचलणार आहात काय? आणि म्हणूनच आता आम्हाला जागा व्हायची वेळ आलेली आहे, जागा झालेली आहे, कळतंय पण वळत नाही अशी जी गोष्ट होती ती आता संपलेली. इथं आलेले गर्दी नसले तरी दर्दी आहेत. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक घटकाचा, प्रत्येक जातीचा माणूस इथे उपलब्ध झालेला आहे. वास्तविक साहेब हे आरक्षण देताना मागासवर्गीय आयोगाची शिफारस लागते. तुम्ही शिंदे जजांची शिफारस सुद्धा अजून घेतलेली नाही, तरी तुम्ही मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून टाकलं की यांना आरक्षण दिलं म्हणून. तो केवळ अधिसूचना आहे, ती अजूनपर्यंत अध्यादेश झालेला नाही आणि ते होण्याच्या अगोदर सोळा तारखेपर्यंत आपल्याला हरकती नोंदवायच्यात. मी संपूर्ण ओबीसी समाजाला विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने घरातल्या प्रत्येकाच्या नावाने तुम्ही या हरकती नोंदवा. मला माहिती आहे की विरोधी पार्टी सुद्धा त्याप्रमाणे त्या हरकती घेऊ नये म्हणून सांगतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करा. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस मराठ्यांनी आंदोलन केलं त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून, त्याच्यातला प्रत्येक जण त्यांच्या स्टेजवर बसलेला होता आणि त्यांना पाठिंबा देत होता.
आणि त्यांनीच मात्र आता आमचं काढून घेऊन आम्हाला द्या आणि त्यांना देऊ नका, आणि नाही दिलं तर पुन्हा उपोषणाला बसू अशा तऱ्हेचं अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कायदेशीर. आतापर्यंत आठ मागासवर्गीय आयोग आयोगाने यांचे आरक्षण नाकारलेले आहे, सुप्रीम कोर्टाने ते नाकारलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आज पुन्हा ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला याचं आरक्षण द्यायचा अधिकार नाही त्यांनी तो परस्पर देऊन टाकलेला आहे. हे कुठंतरी राजकारण चाललेले, हे कुठंतरी मताचं राजकारण चाललेले, याच्या विरुद्ध आता आपल्याला उठलं पाहिजे. आपण जागं होऊन सांगितलं पाहिजे, नाही तर पुढच्या पिढीचे तुम्ही गुन्हेगार ठरणार आहात. तुम्हाला पुढच्या पिढीला जर सुखाने राहू द्यायचं असेल, त्यांचं शिक्षण, त्यांच्या नोकऱ्या, त्यांचे व्यवसाय जर व्यवस्थित होऊ द्यायचे असतील तर आपल्या आरक्षणाला कोणी धक्का लावता कामा नये याची आपण काळजी घेतली पाहिजे, त्या दृष्टीने केलं पाहिजे. साहेब, आम्ही तुमचा खूप वेळ घेतला. वास्तविक काल.
सर्व माझ्या ओबीसी बांधवांना जय ज्योती, जय भीम. गेले काही दिवस झाले महाराष्ट्रातलं ज्या पद्धतीचं वातावरण आहे ते वातावरण पाहता सरकारने आठ दिवसापूर्वी एक निर्णय घेतला का मराठा बांधवांना ओबीसीचा आरक्षण देण्याची भूमिका आधी सूचना काढली. त्याचबरोबर महाराष्ट्रातला ओबीसी बांधव जागा झाला. मी जागा झाला याच्याकरता म्हणतो का तुमच्या लक्षात नसाल, ओबीसी बांधवांना मंडल आयोग कोणी लागू केला? मंडल आयोग लागू करणारे पंतप्रधान व्ही पी सिंग आणि त्याची मागणी करणारे आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर होते. ही तुम्हाला जाणीव करून द्यावं लागते म्हणून मी आज या ठिकाणी बोलायला उभा आहे. मी ओबीसी ग्रुपवर मी काल जॉईन झालो, कुठेही चर्चा नाही. आज तुमच्या घरावर आलेले आहे तरी तुम्ही जागे व्हायला तयार नाही, झोपेचं सोंग घेताय. मंडल आयोगाने दिलेलं तुम्हाला आरक्षण एकोणवीस टक्के, साठ टक्के इतर असे सत्तावीस टक्क्याचं आरक्षण. तुम्ही सांगता ओबीसीची जनगणना झाली तर बासष्ट टक्के. माझा ओबीसी बांधवांना प्रश्न आहे, इथं सर्व वक्त्यांनी उल्लेख केला साडेतीनशे जाती, साडेतीनशे जाती हा विषय सोडून द्या. एकच ओबीसी आमचा धर्म, ओबीसी आमची एकच जात, तर तुमच्या लढ्याला यश येणार आहे. शासनाने काय केलं? ओबीसी बांधव मराठा बांधव भांडण लावण्याचं काम केलं. त्याचं कारण आहे भविष्यात निवडणुका येणार आहे, त्यांना निवडणुका काढून घ्यायच्या आहे. पण हा ओबीसी बांधव आहे जो झोपलेला आहे त्याला जागा करण्याचं काम प्रत्येक समाज बांधवाचं आहे. काल परवा.